धनंजय मुंडे कमबॅक करण्याचा प्रयत्न करतायत, पण संदीप क्षीरसागरांनी पुन्हा वन साइड वातावरण केलंय. बीडमध्ये एका खासगी कोचिंग क्लासेसमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराला आता राजकीय वळण लागलंय. मंत्रिपद गेल्यामुळे चवताळलेल्या धनंजय मुंडेंनी आता आमदार संदीप क्षीरसागर यांना खिंडीत गाठत सरपंच संतोष देशमुख हत्येची परतफेड करण्याचा प्रयत्न चालवलाय. संबंधित शिकवणी चालक हा संदीप क्षीरसागर यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप माजी मंत्री धनंजय मुंडेंनी केला. या आरोपीला पोलीस पाठीशी घालत असल्याचा आरोप सुद्धा मुंडे करतायत. आता या प्रकरणावर मीडिया देखील चूप असल्याची आगपाखड त्यांनी पत्रकारांवर केली आहे. मुलीवरील अत्याचारानंतर लगेच आरोपींवर गुन्हा दाखल होऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT देखील गठीत केली आहे. तर दुसरीकडे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर तब्बल 1.5 महिना तोंडातून ब्र देखील न काढणारे धनंजय मुंडे कोणत्या अधिकारानं आता क्षीरसागर यांच्यावर आरोप करतायत, असा प्रश्न क्षीरसागर समर्थकांकडून विचारला जातोय. खासगी कोचिंग क्लासेसचा मालक आणि शिक्षकाकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस येताच आरोपींशी बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे नाव घेतले गेले. आरोपी विजय पवार आणि खटावकर यांच्या डोक्यावर संदीप क्षीरसागर यांचा हात असल्याचा आरोप आधी त्यांचेच बंधू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे योगेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषद घेऊन केला होता. त्यानंतर 2 दिवसांनी आमदार धनंजय मुंडे यांनीही पत्रकार परिषद घेत संदीप क्षीरसागर यांचा विद्यार्थिनीचा लैंगिक छळ प्रकरणाशी थेट संबंध असल्याचा आरोप केला. कोचिंगचा संचालक यांच्यावर क्षीरसागर यांचा वरदहस्त असल्याचा आरोप होतोय. सुरुवातीला परिसरातील इतर कोचिंग बंद पाडून नंतर पवार याने आपलं साम्राज्य उभारल्याचा आरोप, याशिवाय कोचिंग सोबतच पवार याचा खरेदी विक्रीचा देखील मोठा व्यवसाय असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या संदीप क्षीरसागर राहत असलेले घर कोणाचे आहे याचा शोध घ्या, असे म्हणत धनंजय मुंडे यांनी संशयाची सुई त्यांच्या दिशेने फिरवली. योगेश क्षीरसागर यांनी लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये थेट संदीप क्षीरसागर यांचं नाव घेतल्यानंतर धनंजय मुंडे यांनी 2 दिवसात बरीच माहिती गोळा केली. पोलीस अधीक्षकांशीही मुंडे यांनी चर्चा केली. ठोस माहिती हाती आल्यानंतरच पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडे यांनी लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपींशी संदीप क्षीरसागर यांचा संबंध असल्याचा आरोप केला. मुंडे यांची देहबोली आणि भाषा यातून संदीप क्षीरसागर यांना खिंडीत गाठण्याची तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे अत्याचार प्रकरणातील आरोपींशी आमदार क्षीरसागर यांचा संबंध उघडकीस आलेला नसताना धनंजय मुंडे आरोप करत दाखवत असलेला उतावीळपणा मंत्रिपदाच्या राजीनाम्यातून आलेला असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा.
म्हणजे बघा, ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांनी या प्रकरणात उडी घेतली ते पाहता संतोष देशमुख हत्या प्रकरणात झालेले आरोप, त्यातून मंत्रिपदाचा द्यावा लागलेला राजीनामा, या सगळ्यांचे उट्टे काढण्याची संधी या निमित्तानं त्यांच्याकडे चालून आली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यभरात निघालेल्या मोर्चांमध्ये संदीप क्षीरसागर यांनी कधी प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं होतं. त्यांना आमदार सुरेश धस यांची त्यावेळी चांगली मदत मिळाली होती. बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत असताना दुसरीकडे त्यांचे सर्व विरोधक एकवटल्याचं चित्र होतं. परंतु आता क्षीरसागर यांच्यावर आरोप करत असताना धनंजय मुंडे यांना कोणीही साथ देत नसल्याची परिस्थिती आहे आणि त्यामुळे मुंडे आरोप करत असले तरी ते किती गांभीर्याने घेतले जातील याबाबतची शंका व्यक्त केली जाते. धनंजय मुंडे करत असलेले आरोप हे राजकीय द्वेषापोटी असल्याचं स्पष्ट आहे. क्षीरसागर यांनी सरपंच खून प्रकरणात ज्या जोरकसपणे अगदी मुद्देसूद पद्धतीने धनंजय मुंडेंसह त्यांच्या टोळीला उघडं पाडलं, तेवढी धार धनंजय मुंडे यांच्या आरोपात नसल्यानं हे आरोप किती खरे आणि किती खोटे याबाबत आता चर्चा होऊ लागली. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी या अत्याचाराबाबत आधीच SITची घोषणा केल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या सर्व आरोपांची हवाच निघून गेली. SITची घोषणा झाल्यानंतर संदीप क्षीरसागर यांनी या निर्णयाचे स्वागत करून तपासाला सहकार्य करण्याची भूमिका घेतली. अशीच भूमिका सरपंच हत्येवेळी धनंजय मुंडे यांनी घेतली होती का, असा रोकडा सवाल त्यांना जनतेकडून विचारला जाऊ शकतो. आणि त्यामुळे धनंजय मुंडेंना खरोखर पीडित मुलीविषयी आपुलकी आहे की आपली राजकीय पोळी शेकण्यासाठी आणि बदल्याची भावना घेऊन ते आरोप करतायत, हे समजून घेणं महत्वाचं आहे. मध्यंतरी विपश्यना केंद्रात जाऊन आल्यानंतर अचानकच धनंजय मुंडे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुन्हा सक्रिय झाल्याचं दिसून आलं होतं. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरणारे आज माझ्या भगिनीवर अत्याचार झालेला असताना गप्प का, असा सवाल धनंजय मुंडेंनी केला. आमचं तर सगळ्यांनी सगळंच काढलं, मग नेमका तेव्हा तुम्हाला कोणाला न्याय मिळवून द्यायचा होता की मग माझे मंत्रिपद घालवायचे होते, असा प्रश्न मुंडे यांनी पत्रकारांना विचारला आणि आपली हतबलता बोलून दाखवली. बीडमधील अत्याचाराच्या घटना दर दिवशी घडत असताना या घटना घडल्यानंतर आरोपीच्या मागे ज्या कोणी राजकीय शक्ती समोर येतात ते पाहून Beed जिल्हा कुठल्या दिशेने जातोय याचा अंदाज येऊ शकतो. आरोपी किंवा गुन्हेगारांमागे कोणता नेता आहे हे पाहून ते प्रकरण उचलून धरण्याची अत्यंत गंभीर कुप्रथा सध्याच्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. त्याला धनंजय मुंडेंसारखे नेते अधिक प्रोत्साहन देताना दिसत आहेत. बीडची घटना जेवढी गंभीर आहे तेवढीच गंभीर होत असलेली राजकीय चिखलफेक आहे आणि त्यामुळे बीडमधील नेत्यांना कधी शहाणपण येणार असा प्रश्न आता जनता विचारते.
सुरेश धस यांनी ज्या अंगाने धनंजय मुंडे केस किंवा धनंजय मुंडेंचा राजीनामा, धनंजय मुंडे विषय लावून धरला होता, तेवढाच ताकदीनिशी संदीप क्षीरसागरांबाबत बोलावं असं धनंजय मुंडेंना वाटतंय, कारण यावेळी त्यांच्या अंगलट बाजू जाते. पण बीडमधला हा पॅटर्नच बनला. गुन्हा घडला, कुठे अत्याचार झाला, कुठे कुणाचा छळ झाला, कुणाला मारलं गेलं, तर आधी शोधायचा कार्यकर्ता कुणाचा. कार्यकर्ता ज्या नेत्याचा सापडेल मग त्या नेत्याचे आणि आपले संबंध कसे आहेत ते तपासायचे आणि जर तिथे फाटाफूट होताना दिसत असेल तर मग त्याला टेक्यावर घ्यायचं. अगदी याच पद्धतीची भूमिका जी आहे ती बीडमध्ये दोन्ही बाजूने मुंडे, क्षीरसागर, धस यांनी घेतली का, हे अनेक प्रश्न आहेत. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.